Washim च्या मानोरामध्ये आज मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चामध्ये बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवीचे सर्व महंत सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत महंत सुनील महाराज आहेत. अ, महाराज, काय सांगाल, या मोर्चाच्या माध्यमातून काय मागणी करताय तुम्ही?
आज या मानोरा तहसील कार्यालयावर समस्त सकल बंजारा समाजातर्फे आम्ही मोर्चा काढण्यात आल्या. हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाला सुद्धा एस टी प्रमाणे आरक्षण द्यावे ही आमची मागणी आहे. आम्हाला कोणाच्या हक्काचं आरक्षण नको. आम्हाला आम्ही सुद्धा जंगलात राहणारे आहे. मुख्य प्रवाहात आम्ही आजपर्यंत आलेलो नाही. आमच्या अडचणी माननीय शासन दरबारी आम्हाला मांडण्याकरिता या संविधानिक मार्गाने आमचा हा मोर्चा आहे. आम्हाला कोणाचा हक्काचं आरक्षण नको, पण आमचा हक्काचं आम्हाला मिळण्यात यावे. एस टी प्रवर्गामध्ये एस टी प्रवर्गामध्ये ब मध्ये ब मध्ये आम्हाला आरक्षण द्यावे ही आमची प्रमुख मागणी मागणी आहे.
एस टी प्रवर्गातील ब कॅटेगरीमधून आरक्षण द्यावं अशी मागणी आहे. आपल्यासोबत भक्तराज महाराज आहेत. अ, महाराज, तुम्ही तरुण आहात, तरुणांना आरक्षणाची किती गरज आहे, काय सांगाल?
हा बंजारा समाज मागासलेला समाजामधून एकोणीसशे पन्नास प्रमाणे समाज आमचा मागासलेला आहे. आमच्या या समाजाचे सगळे तरुण आज या शासकीय योजनेपासून वंचित आहे आणि आमच्या या समाजाला खरंच आरक्ष- आरक्षणाची गरज आहे. म्हणून बंजारा समाजाला एस टी आरक्षण ज्या हैदराबाद गॅजेटप्रमाणे जर हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण लागू होतो तर बंजारा समाजासाठी राज्यमंत्र्यातील पंकजाताई मुंडे तथा छगन भुजबळ यांचं सुद्धा स्टेटमेंट आहे की बंजारा समाजाला पण न्याय मिळाला पाहिजे. एका समाजाला न्याय मिळतो, एका समाजाला नाही मिळत. हा कुठं शासनाचा दरबार आहे? शासनामध्ये आमची सकल मागणी आहे की समाजाला एका सूचीमध्ये आणून आमच्या बंजारा समाजाला विकासासाठी, आमच्या या तरुणासाठी शेड्यूल बी प्रमाणे आरक्षण देण्यात यावा.
गेल्या अनेक वर्षांपासनं हे आ- मागणी आहे, मात्र पूर्ण होत नाहीये. मग तुमच्या समाजाचे मुख्यमंत्री सुद्धा होत गेले, शासन दखल घेत नाही, आता दखल घेईल का वाटतंय का?
आज रोजी म्हणजे की शासनाच्या नियमानुसार, कारण बंजारा समाज हा निजाम सरकारच्या नियमानुसार, कारण हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज एस टीमध्ये मोडलो जातो. कारण की पहिल्यापासून नाना पटोलेंनी हातभार मदत करून या पार्टीशी आम्ही सहभागी आहोत आणि काँग्रेसवाले पूर्ण आम्ही मदत करायला तयार आहे. असं हां.
तर एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची ही प्रमुख आग्रही मागणी घेऊन आज हा मोर्चा निघालेला आहे आणि या मोर्चामध्ये हजारो बंजारा बांधव आज सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. देव इंगोले, पोहरादेवी, अ, मानोरा, Washim.